नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देश विदेशातील लाखो साई भक्तांच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू असलेल्या श्री साईबाबा संस्थानला आज एक अनोखी भेट प्राप्त झाली आहे. दक्षिण भारतातील तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील पाच साई भक्त कुटुंबांनी आपली नितांत श्रद्धा आणि भक्तिभाव व्यक्त करत श्री साईबाबांची वेगवेगळी पाच शिल्प श्री साईबाबा संस्थानला दान दिली आहे. या शिल्पांचे अनावरण श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि संबंधित देणगीदार साई भक्तांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडुळे सिनारे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, सहाय्यक अभियंता स्वप्नील गायकवाड, मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ, श्री साईप्रसाद निवासस्थान विभाग प्रमुख प्रवीण मिरजकर यांसह संस्थांचे कर्मचारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाचही शिल्पे कलात्मकतेचा उत्कृष्ट नमुना असून संस्थांच्या विविध ठिकाणी ही शिल्पे बसवण्यात आलेली आहेत. हैदराबाद तेलंगणा येथील के मोहन रेड्डी आणि के श्रीदेवी यांनी दान दिलेले दगडावर बसलेले साईबाबांचे शिल्प व सिकंदराबाद तेलंगणा येथील प्रकाश चन्नावर व गीता चन्नावर यांचे लोडवर टेकून बसलेले साईबाबांचे शिल्प नवीन दर्शन रांगेत स्थापन करण्यात आले. कोरुतला व्हिलेज तेलंगणा येथील ए वेणुगोपाल व ए शोभा यांचे दगडावर बसून आशीर्वाद देणारे साईबाबांचे शिल्प नवीन शैक्षणिक संकुलात ठेवण्यात आले. विशाखापट्टणम आंध्र प्रदेश येथील जी श्रीनिवास व जी श्रद्धा यांचे फळीवर निद्रावस्थेत असलेले साईबाबांचे शिल्प द्वारावती भक्तनिवासात ठेवले गेले. तर हैदराबाद तेलंगणा येथील ए माया व ए बाबूराव यांनी दिलेले द्वारकामाईत बसलेले साईबाबांचे शिल्प श्री साई आश्रम भक्तनिवासात प्रतिष्ठापित झाले आहेत. यावेळी श्रद्धा व भक्तीचे प्रतीक असलेली ही शिल्पे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नवी आध्यात्मिक अनुभूती देतील असा विश्वास.